Very good. Very good. Wrong, wrong, wrong. Good. म्हणा. उडी मार. मोठ्यानी.
Fifty, fifty, ninety, ninety, two zero, twenty, twenty, seventy, seventy,
Seventeen.
eleven, eleven, sixteen, nineteen, nineteen, fourteen, fourteen,
Stop.
T R I N A N G L E triangle.
Radha.
Circle. Heart. H E A R T heart. Circle. C R I C L E circle.
काय? रेक्टँगल का ट्रायंगल आहे का स्क्वेअर आहे? हम्म.
Circle.
हां, सायपोळ ओम.
A पस्तीस मिनिट.
बारा वाजून किती मिनिटं झाले आहेत?
पस्तीस.
पस्तीस मिनिटं झाली आहेत. आणि मग एकला किती मिनिटं, एक वाजायला किती मिनिटं टाइम आहे बरं, सांग बरं.
एक वाजायला प- प- पंचवीस.
Very good. हा, आता कोणती संख्या तयार झाली सांगा. कोणती संख्या तयार झाली?
दोन हजार चारशे अठरा.
Very good. कोणती संख्या? Very good. महिन्यात किती दिवस आहे?
एकतीस.
एकतीस. मग आता तुम्हाला दे तुमची दिच दिनदर्शिका तयार झाली का? तुम्ही मला त्यातले रविवार सांगायचे, कोणता महिना आहे, किती दिवस आहेत, किती.